नमस्कार मंडळी, Aarti's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आईच्या हातच्या जेवणाची मजाच काही वेगळी असते. सर्वांनाच आपल्या आईच्या हातचा कुठला तरी एक पदार्थ किंवा जेवण खूप जास्त आवडत असतं. मला सुद्धा माझ्या आईच्या हातची ही झटपट तयार होणारी थाळी खूप जास्त आवडते. आईकडे गेल्यानंतर नेहमी ही थाळी खायला मिळते. आज मी तुम्हाला आईच्याच पद्धतीने ही रेसिपी दाखवणार आहे. तर सर्वप्रथम आपण 1 लिटर दूध गॅसवर गरम होण्यासाठी ठेवलं. त्यानंतर सुकं खोबरं किसून घेतलं 3-4 चमचे इतकं. त्यानंतर 3 मध्यम आकाराचे बटाटे साल काढून आपण चिरून घेणार आहोत. मध्यम फोडी करायच्या. बटाटे चिरून पाण्यामध्ये घालून बाजूला ठेवायचे. त्यानंतर एक मोठ्या आकाराचा कांदा घेतलेला आहे, बारीक चिरून घ्यायचा आहे. तर कांदा एकसारखा चिरण्यासाठी मी काय करते, खाली तळापर्यंत कट देत नाही, आडवे उभे दोन्ही काप देते, एकाचे 2 भाग करते आणि बारीक चिरून घेते, म्हणजे एकसारखा बारीक कांदा चिरला जातो. त्यानंतर 7-8 लसूण पाकळ्या लागणार आहे आणि 1 इंच आलंसुद्धा लागणार आहे. कांद्याने माझ्या डोळ्यांना फार त्रास होतो, तुम्हालाही होतो का? तर कांदा आपण छान चिरून घेतला. एक मोठा टोमॅटो घेतला, त्याला मी जाडसरच चिरून घेणार आहे, कारण आपल्याला याची प्युरीच करायची आहे. संपूर्ण पूर्वतयारी करेपर्यंत गॅसवर दूध गरम होतंय. गॅस मध्यम करून दुधाला उकळी येऊ देऊया. दुधाला उकळी येते तोपर्यंत आपण एका बाजूला कढईमध्ये जे सुकं खोबरं किसून घेतलं होतं त्याला हलकं तांबूस होईपर्यंत भाजून घेणार आहोत. सुकं खोबरं भाजून झालं तोपर्यंत दुधाला इथे छान उकळी आलेली आहे. काही वेळापूर्वी मी कोमट दुधामध्ये काही केशर काड्या भिजत ठेवल्या होत्या. हे केशरचं दूध यामध्ये घालायचं, हे घालणं अगदी ऑप्शनल आहे. 3-4 अख्ख्या वेलची आहे, त्यांची तोंडं फक्त पुढून अशी उघडून घेतलेली आहे. छान असं एकजीव करून आता हे 1 लिटर दुधाचं अर्धा लिटर होईपर्यंत आपल्याला आटवून घ्यायचं आहे. एका बाजूला गॅस मंद ते मध्यम ठेवूया आणि दूध आटवून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये असा चमचा फिरवत राहायचा, जी साय येणार आहे ती खरवडून यामध्येच मिक्स करायची आणि चमचा ठेवायचा म्हणजे दूध उतू जात नाही आणि मध्ये मध्ये एकदा चमचा फिरवत राहायचा म्हणजे तळाला चिकटत नाही. आता आपण भाजी करूया. दूध आपलं एका बाजूला उकळतंय. कढईमध्ये अर्धा चमचा तेल घेतलंय, त्यामध्ये हळद घालायची. हळद हलकीशी परतली की आपण बटाटे जे चिरून ठेवले होते ते स्वच्छ धुवून घेतले, यामध्ये घालायचे. त्यानंतर 1 वाटीभर आपल्याला ताजा मटार घालायचा आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं. सर्व साहित्य व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे आणि हा मटार आणि बटाटा झाकण ठेवून एक 4-5 मिनटं आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. असं केल्याने भाजीची चव छान लागते आणि मस्त अशी भाजी आपली तयार होते. झाकण ठेवून एक 3-4 मिनटं वाफ काढूया. मध्ये झाकण काढून मिक्स करू शकतात आणि एका बाजूला दूधसुद्धा उकळतंय, त्यामध्ये सुद्धा चमचा फिरवत राहायचा म्हणजे दूध ओतूसुद्धा जात नाही, तळालाही चिकटत नाही. आपला मटार बटाटा वाफवतोय तोपर्यंत एक वाटण करूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 इंच आलं, 7-8 लसूण पाकळ्या, सोबत आपण जे खोबरं भाजून घेतलं होतं ते घालायचं आहे. 3-4 चमचेच खोबरं घ्यायचं, जास्त नाही. अगदी थोडीशी कोथिंबीर घ्यायची आणि थोडंसं पाणी घालून बारीक वाटण करायचं. खूप जास्त स्मूथ पेस्ट करण्याची गरज नाही, हलकंसं जाडसरच ठेवायचं. या पद्धतीचं वाटण तयार करून घेतलं. इथे आपला 4-5 मिनटं मटार बटाटाही मस्त असा वाफवला गेला आहे. एक 20-30% शिजतो, जास्त शिजवण्याची गरज नाही. याला बाजूला काढून घेऊया. कढईमध्ये 1.5 चमचा तेल घेतलं आहे, त्यामध्ये मोहरी घालायची. मोहरी छान फुलली की जिरे घालायचे. जिरे मोहरीची खमंग फोडणी झाली की बारीक चिरलेला कांदा, कढीपत्त्याची पानं घालून एकजीव करायचं. सोबतच पाव चमचा हिंग घालायचा आणि कांदा आता गुलाबी होईपर्यंत परतायचा. कांदा खूप जास्त लालसर वगैरे करण्याची गरज नाही. कांदा इथे छान असा गुलाबीसर परतलेला आहे. आपण जे वाटण तयार केलं होतं ते वाटण घालायचं आणि वाटण घालून छान एकजीव करून आलं लसणाचा कच्चापणा जाईपर्यंत आणि तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं, म्हणजे कांदासुद्धा सोबत छान परतला जाईल. तोपर्यंत मी जे टोमॅटो जाडसर चिरून घेतले त्याच मिक्सरच्या भांड्यात त्याची प्युरी करून घेते. वाटण इथे छान परतलं, मस्त तेल सुटलेलं आहे. आता आपण टोमॅटोची जी प्युरी करून घेतली ती यामध्ये घालायची आणि थोडंसं पाणी घोळवून घालते, म्हणजे मिक्सरला लागलेलं संपूर्ण वाटण टोमॅटोची प्युरी निघून जाईल. व्यवस्थित छान असं एकजीव करून घेऊया. लगेच मसाले घालायचे. पाव चमचा हळद किंवा अगदी थोडीच घाला, कारण आपण मटर बटाटा वाफवतानाही घातली होती. अर्धा चमचा लाल तिखट आणि एक मोठा चमचा भरून कांदा लसूण मसाला घालते. इथे मसाला आणि लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. कांदा लसूण मसाला नसेल याऐवजी कुठलाही मसाला घालू शकतात. तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. तर आता वाटण असं छान परतून घेते तेल सुटेपर्यंत. इथे बघा वाटण मस्त परतून झालेलं आहे तेल सुटेपर्यंत. या पद्धतीने मटार बटाट्याची भाजी केली ना चवीला भन्नाट लागते. परतून घेतलेला मटार बटाटा घालून छान एकजीव करायचं. या भाजीच्या खूप छान गोड आठवणीसुद्धा आहे. मी शाळेत असताना जेव्हा कधी सहलीला पिकनिकला जायचे, माझ्या टिफिनमध्ये आई आवर्जून ही भाजी आणि सोबत मस्त गरमागरम पुऱ्या द्यायची आणि माझा टिफिन सगळ्यांना खूप आवडायचा, सगळे आवडीने खायचे. तर कोथिंबीर घालून मस्त असं आपण एकजीव करून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. तर भाजी शिजण्यापुरतं पाणी घालायचं आहे. तुम्हाला लफतफीत रस्सा ठेवायचा असेल तर पाणी थोडं जास्त घाला. अगदीच सुकी भाजी हवी असेल तर पाणी थोडंसं कमी घाला किंवा जास्त पातळ हवं असेल तर पाणी तुमच्या अंदाजाने तुम्ही घालू शकतात. अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे, कारण मटार बटाटा वाफवताना आपण पुरेसं मीठ घातलेलं आहे. आता झाकण ठेवून मंद आचेवर एक 6-7 मिनटं भाजी शिजवून घेऊया. मध्ये एकदा झाकण काढून मिक्स करायचं. भाजी करेपर्यंत दूधसुद्धा अर्ध आटलेलं आहे. तर यामध्ये आता आपण ड्रायफ्रूट्सचे काप घालणार आहोत.
काजू, बदाम, पिस्ता आवडीनुसार घालायचं. सोबतच आता यामध्ये साखर घालायची आहे. तर 1 लिटर दूध होतं तर एवढी पळी भरून मी साखर घालते, बरोबर गोडी होते. पोहे खाण्याच्या चमच्याने एक 5 ते 6 चमचे ही साखर आहे. आता परत आपण ही बासुंदी उकळून घेणार आहोत. अजून ही यापेक्षा अर्धी होईल इतकी मी उकळून घेते. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार उकळून घेऊ शकतात. एका साईडला आपण हिला उकळायला ठेवूया. शक्य असेल तर फुल फॅट म्हशीचं दूध घ्यायचं, पण मी आसाममध्ये राहते, इथे म्हशीचं दूध मिळत नाही म्हणून मी पॅकेटचं दूध वापरलंय. आपली बासुंदी एका बाजूला उकळते, भाजीही होते, तोपर्यंत इथे 1 वाटी तांदूळ घेतलेला आहे. स्वच्छ धुवून 10-15 मिनिटं पाण्यामध्ये भिजण्यासाठी आपण याला बाजूला ठेवूया. तांदूळ भिजायला ठेवलाय. आता पुऱ्यांसाठी पीठ मळून घेऊया. 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलंय, त्यामध्ये 2 चमचे बेसन पीठ घालायचं, सोबतच 2 चमचे बारीक रवा घालायचा. रवा अगदी बारीक 0 नंबरचा घ्यायचा. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि सर्व साहित्य एकजीव करून घट्ट असं पीठ मळून घ्यायचं. बेसन घातल्याने पुऱ्यांची चव मस्त खमंग लागते आणि रव्यामुळे मस्त खुसखुशीत पुऱ्या तयार होतात. पुऱ्या तेलकट होऊ नये म्हणून पहिली टीप आहे की पीठ घट्ट मळायचं. पीठ जर सैलसर झालं तर पुऱ्या खूप तेल शोषतात, तेलकट होतात आणि खुसखुशीतसुद्धा होत नाही. तर घट्टसर असं पीठ मळून घेते. छान असं पीठ मळून घेतलेलं आहे. खूप कोरडंही ठेवायचं नाही कारण रवा आहे तो फुलतो. झाकून मुरण्यासाठी बाजूला ठेवूया. इथे बघा मध्यम आचेवर बासुंदी परत उकळून घेतली. परफेक्ट लच्छेदार बासुंदी आपली तयार झालेली आहे. जी मलाई आपण खरवडून यामध्येच टाकत होतो त्यामुळे ही बासुंदी मस्त अशी लच्छेदार होते. मी इतकीच दाटसर ठेवणार आहे कारण ही गार झाल्यानंतर अजून दाटसर होते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार आटवून घेऊ शकतात. परफेक्ट सुमधुर बासुंदी तयार झाली. आपली बासुंदी तयार झाली. मंद आचेवर एक 7-8 मिनिटं भाजीसुद्धा शिजलेली आहे. रंग इतका मस्त आलाय, पाहता क्षणी तोंडात पाणी येईल आणि खाण्याचा मोह आवरणार नाही, इतकी चमचमीत आणि चवीला अप्रतिम लागते. भाजीसुद्धा तयार झाली. आता गॅसवर कुकर ठेवूया. त्यामध्ये अर्धा चमचा तेल घेतलेला आहे. त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे छान फुलले की 7-8 काजूच्या पाकळ्या घालायच्या. हलका सोनेरी रंग येईपर्यंत काजू परतून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये पाणी घालायचं आहे. तर मी 1 वाटी तांदूळ घेतला होता, त्याला 15 मिनिटं भिजायला ठेवलेला आहे. त्यासाठी मी 2 वाट्या पाणी घालणार आहे. तुम्ही तुमच्या तांदळाच्या अंदाजाने पाणी घातलं तरीही चालेल. त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर जो तांदूळ आपण भिजवला होता तो पाणी निथळून यामध्ये घालायचा. आपण मस्त kaju rice करतोय, तर मी यामध्ये फक्त थोडेसे ताजे मटार घालते. मटार घालणं अगदी ऑप्शनल आहे, पण माझ्या विहानला असं भातावर वरती मटार दिसला की त्याला खूप आवडतं म्हणून मी मटार घातलाय. नाहीतर तुम्हाला वाटेल मटार बटाट्याची भाजी आणि मटार कशाला. झाकण लावून मध्यम आचेवर 2-3 शिट्या करून घेऊया आणि कुकर गार करायचा. तुम्ही तुमच्या कुकरच्या अंदाजाने शिट्या करून घेतल्या तरीही चालेल. आता आपण पुऱ्या करून घेऊया एका साईडला. तर तेल गरम होण्यासाठी ठेवलंय. पीठ मस्त असं भिजलंय 15-20 मिनिटं.
एकसारखं मळून घेऊया आणि लागेल तितके गोळे करून घ्यायचे. गोळे करून झाले की पुऱ्या लाटून घेऊया. पुऱ्या लाटताना थोडंसं तेल लावायचं, गरज नाही वाटली तुम्ही नाही लावलं तेल तरीही चालेल. पुऱ्या करतानाची दुसरी टीप म्हणजे लाटताना पीठ लावायचं नाही. पीठ लावलं तर ते तेलामध्ये खूप असं सुटतं, करपतं आणि तेल खराब होतं. मध्यम जाडीची पुरी लाटायची, खूप पातळ केली तर पुऱ्या वातड होतात, जास्त वेळ मऊ राहत नाही, व्यवस्थित फुलत नाही. खूप जाडसुद्धा करू नका, म्हणजे पुऱ्या छान लागतात. काही पुऱ्या लाटून घेतल्या. तिसरी टीप म्हणजे पुऱ्या तळताना तेल चांगलं गरम असावं. पुरी घालायची, मोठ्या आचेवर तळायची, म्हणजे पुरी जास्त तेलकट होत नाही. हलकीशी वरती आली की मग झाऱ्याने दाब द्यायचा, म्हणजे पुरी टम्म फुलते. पुऱ्या तळताना जास्त वेळा उलटपलट करायच्या नाही, नाहीतर पुऱ्या तेलकट होतात. एक बाजू थोडीशी तळली गेली की मग उलटून घ्या आणि दुसरी बाजूही तळून घ्या. अजून एखादी पलटी द्या, नाहीतर लगेच पुरी काढून घेतली तरीही चालेल. या पद्धतीने पुऱ्या करा, तुमच्या पुऱ्या अजिबात जास्त तेलकट होणार नाही, मस्त खमंग खुसखुशीत होतील. सगळ्याच पुऱ्या आपण अशा तळून घेऊया. पुऱ्या तळताना कढईमध्ये खूप जास्त गर्दीही करायची नाही. इथे मी एका वेळेला दोन दोन पुऱ्या तळून घेते. मस्त अशा टम्म फुगलेल्या पुऱ्या तयार झालेल्या आहे आणि आपली आईच्या पद्धतीची झटपट थाळी बनून तयार आहे. पापड आहे, सलाद आहे, चमचमीत माझ्या खूप आवडीची ही मटार बटाट्याची भाजी, सुमधुर अशी बासुंदी आहे. गार्निशिंगसाठी थोड्या गुलाबाच्या पाकळ्या, हा kaju rice आहे, हा सुद्धा खूप मस्त लागतो. हवं तर तुम्ही भाजीमध्ये थोडीशी ग्रेव्ही करू शकतात. पुऱ्या आहे मस्त गरमागरम आणि एकास एक पूरक कामं करून जर पदार्थ केले तर एका तासात तुमची थाळी बनून तयार होते. पाहुणे आल्यावर सुद्धा बनवू शकतात. तुम्ही सुद्धा ही थाळी एकदा नक्की ट्राय करा. मी खास करून मटर बटाट्याच्या सीझनमध्ये उपवास असला की त्या दिवशी ही थाळी करते. देवाला मस्त नैवेद्यही होतो आणि स्पेशल जेवणही होतं. चला तर मंडळी, ही स्पेशल थाळी तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. तुम्हाला तुमच्या आईचा हातचा कुठला पदार्थ जास्त आवडतो किंवा आठवतो मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या.